नाचायला लागले त्या माणसं पैसे वाटायला लागले ते.
तरी पण बाई तिकडे चालली आहे बघी.
ते आता बा पोराला सोडून बायलाच मारते.
सशा, अरे या बाया नाचायला लागल्या त्या बघून तीन पोरग तसं करायला लागलं या.
हा बोल बाबा. काय तर सांगतोय, बाया नाचायला लागले त्या, बाया नाचायला लागले त्या.
इकडे तुझ्या आयुष्यात बाया नाचायला लागली त्या.
कोण म्हणते बाया नाचायले त्या?
इथे विचार त्या मावशीला.
मावशी तर बाया नाचायले त्या का?
हा मी आताच राहिले का नाही माझ्याकडनं कोणतर एवढे दिवस नाका नसना.
आयला. दररोज माणसं म्हणते ती नाही त्या, पण आज मावशी तुझ्याकडनं बोलली बाबा.
आज मावशी माझ्याकडनं कशामुळे बोलली माहिती आहे का?
थांबा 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 मामा, इथं बाया नाचायले त्या का आता? नाही आहे का? अरे तुझी एक मावशी काय करते आज ही सगळं समोर कसं
ही ही माव ही बायकासांना भेटी ती सगळी.
कोण म्हणते?
हा
अजिबात नाही, उगा पैसे वाटायले ते का?
अरे गडी जगाला भारीन घरी बायकोची आरी असतो.
हे
हिथं आता होय म्हणावं तर सांग, गेल्यावर दांडकच असते मारायला.
काय तर सांगायला लागलाय उगा जगाला.
मी कवाच खोटं बोलत नाही.
नितीन औ तू म्हणतो इथं बाया नाचायला लागले त्या, हे बरोबर आहे.
हा हो घ्या मामाला पण विचार.
कुठल्या? होय मामा, बाया नाचायला त्या का? नाही नाही. अरे काय तर सांगायला लागलाय तू.
तुला माहिती आहे का, आक इटकळ फिरून दमलं. हो अरे मामा कवाच रातभर जागलं नाही.
मग
आज बाया बघून रातभर वाका वाका डोळं बघाले असतो वाटरून.
होय मामा, इथं बाया नाही त्या का नाही? हा आला का काय तर सांगतोय, मग बाया नाचायला त्या.
मामाला भांडण केली काही मामानं मामी सगळं.
नाही नाही.
सुशा अरे इथं बाया आहेत त्या.
हो नितीन, तू म्हणतो इथं बाया नाचायला त्या, पण तुला कसं काय कळलं ती इथं बाया आहे त्या?
हो हा त्यांनी लुगडं घातलं या.
तुझ्या काय पोत्यात पाय घालते काय?
अल्ला का तुझ्या आई सगळ्या सोलापुरात गवून घालून हिंडती.
हे मुंबईच्या बाया गावानच घालते ते, विचार कोणाला पण.
तुझी आई मुंबईला होती काय?
हो मुंबईला होती.
हो हा गाणं हा गाणं म्हणायचं काय ते तू आजाद केलेलं पाकू नको.
हा मुंबईला होती. नको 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 नको, पाखराचं काय बोलू नको.
सुशा पण त्या बाया इथं बसले त्या.
हा बाया इथं बसले त्या,
आता पाणी लावलं की मसरे बी खाली बसले आणि बसले ती.
सगळेच बसले ते. आता
हा एक काम कर, तुझं कसं काय चाललंय मित्रा?
काय करू? माझं एकदम व्यवस्थित चाललंय. तुझं कसं काय चाललंय बाबा?
हे माझं एकदम ठीक आहे.
काय पोत्यात अपदा होते काय?
माझं एकदम ठीक आहे म्हणलं.
तुझं एकदम ठीक आहे.
हो एकदम व्यवस्थित आहे.
बर,
तुझंच कसं काय चाललंय बघावं म्हणलं.
अरे माझं पण एकदम व्यवस्थित आहे.
हा ह्यांना चहा नको का? वता एक एक कप अंगावर यांच्या वर न आता अंगावर मुंग्या लागू द्या जरा.
परत चहा देऊ नका त्यांच्याकडे.
पुन्हा आमच्याकडे फिरवा.
हा हा
सुशा तिथं बाया नाचायला लागले त्या.
इथं बाया नाचा लागले त्या.
जाऊ दे, तुझं तिकडे लक्ष नाही, पण तुझं कसं काय चालू आहे?
बर, माझं एकदम व्यवस्थित आहे. तुझं कसं काय चालू आहे बाबा सांग.
आई कशी आहे?
आई एकदम व्यवस्थित आहे, दादा पण बरा आहे, ताई पण बरी आहे, पप्पा पण व्यवस्थित आहे.
दादा कसा आहे? ताई कशी आहे? पप्पा, डॅडी?
ते पप्पा आणि डॅडी वेगळा आहे काय?
ती तू चुलत्याला डॅडी म्हणतो वाटतंय नाही काय?
हे तसलं नाही, पप्पा म्हणत असतोय.
आणि आई?
आई पण एकदम व्यवस्थित आहे.
मम्मी?
आई का? आई मम्मी वेगळं आहे काय?
आई म्हणजे ती पण एकच झाली काय?
नाही नाही नाही, तुला सवय लागली कारण की तुझ्या बापानं दोन लग्न केले ते. तू आई पण म्हणणार आणि मम्मी पण म्हणणार. काय नाही, तुझं काय चुकतच नाही ना.
बरं आई बरी आहे का?
आई बरी आहे, बहीण बरी आहे, भाऊ बरा आहे, पप्पा पण बरे आहेत.
म्हातारा शाळेत जाते का रे?
म्हातारी शाळेत जाते का रे?
अरे जात नव्हतं काय? तुझ्या पोराला सोडायला. तुझी आता शाळा कुणीकडे आहे?
रस्त्याच्या पलीकड, रस्त्याच्या अलीकड.
तुझं घर कुणीकडे आहे? वाहनं किती असते ती?
एक चोवीस तास वाहनं चालू आहेत बाबा.
अरे मग तुझ्या पोराला हाताला धरून तुझा बाप जात नव्हता का शाळेत सोडायला?
हा हा, असं म्हण का तुझं म्हातारा शाळेत जाते का?
आला मराठी भाषेला का वळवल तिकडे वळती, पळवल तिकडे पळती या.
बरोबर आहे. मराठी भाषा वळवळ तिकडे वळते आणि पळवळ तिकडे पळते.
म्हणजे बाप बरा आहे, आई बरी आहे, ताई बरी आहे, दांडा दादा दादा
बाप बरा आहे, आई बरी आहे, ताई पण बरी आहे. दादा मार खायचं बोलायला लागलाय तू.
दादा पण बरा आहे काय?
दादा पण व्यवस्थित आहे.
आणि तुझी बायको माझी लेकर.
तुझी बायकून माझी लेकर. मी काय वनवासी आहे रे? सरळ मग तू तुझा बाप बरा आहे का, आई बरी आहे का, भाऊ बरा आहे का, बहीण बरी आहे का, आणि तुझी बायकून माझी लेकर बरी आहे ती का? मी काय आता तुळजापूरला गेलतो काय फिरडी घेऊन?
तुला मगाशी सांगितलंय सुशाला का मराठी भाषा वळवल तिकडे वळती, तुला आता वाहिली काय ऐकायला?
लगा सरळ बोल की लगा.
काय ना काही ईडीच आहे रे. अरे मी काय आपुलकीपणानं म्हणलो सुशांत, बाप बरा आहे का, दादा बरा आहे का, ताई बरी आहे का, तुझी बायको माझी लेकरं बरी आहे ती का?
आपुलकीपणा म्हणजे कसला असतो? बरं आहे, बरं आहे, बरी आहे. आता नरड्यात गुडघ्या आहेत का पाय घालीन? लगा सरळच मग तू तुझी लेकर माझी बायको बरी आहे का?
ह्याला नाही कळायचं त्याच्या आईला. सुशा तुला इचकून सांगतो इकडे हे बघ, मी गावात असताना माझं लगीन झालं का नाही?
हो. हा हा, तू गावात असताना तुझं लग्न झालं होतं.
मला आवळी जावळी दोन लेकरं झाली, झाली का नाही?
झाली झाली हो झाली.
दुसऱ्या महिन्यात बायकोनं भांडणं केली
अरे तुझी बायको लागा उठले की भांडणं करते, उठले की भांडणं करते.
हा नाही?
हो.
भांडणं झाल्यावर मग मी काय केलं?
काय केलं?
बायकोला घटस्फोट दिला, फारी कागद.
फारी कागद म्हणजे सोडून दिली.
हा इकडे कर्नाटक भागात सोडून दिली, सोडून दिली.
मग सोडून दिली, तू बायकोला सोडून दिली, बायको तुला सोडून निघून गेली.
बायको माझी निघून गेली आई बापाकडं.
मग ती सांगतोय की
असं बोंब. हा हा निघून गेली म्हणल्यावर असलं वेगळं वाटतंय याचा मला.
वेगळं वाटते वय.
बायको माझ्या आई बापाकडे निघून गेली.
तुझी बायको आई बापाकडे निघून गेली.
मग मी विचार केला ही दोन लेकराला सांभाळायची कोणी,
दोन लहान लहान लेकरं सांभाळायची कशी?
ह्यांचं कसं तर जोपासना केली पाहिजे, चार पैसे कमवायसाठी कुठं तर गाव सोडून गेलं पाहिजे.
कसं तर त्यांना सांभाळलं पाहिजे, गेलं पाहिजे.
मग मी मुंबईला गेलो.
का तर गावात तोंड दाखवाय जागा नाही, बायको गेली
कुठं
माहेरला.
अशी आई घाल रे पहिल्यांदा.
हा मग ती सांगस तर कुठं म्हणतोच की का.
मग मी काय केलं, दोन पोरं घेतली, तुझ्या बायकोकडे गेलो.
दोन पोरं घेतली. हा माझ्या बायकोकडे गेला.
वहिनी घरी होती.
बर बर बर, असती सारखी घरी असती माझी बायको.
वहिनीला म्हणलं, वहिनी मी जरा बाहेर चाललोय गावाला,
वहिनी मी जरा बाहेर चाललोय गावाला,
एवढी दोन पोरं ठेवा,
म्हणजे तुझी दोन लेकरं माझ्या बायकोपाशी ठेवली.
तुमच्या पशी राहू द्या, मी माघारी आलो की घेऊन जातो.
बर, मी माघारी आलो की त्यांना घेऊन जातो.
मग लय दिवसानं आपली गाठ पडली.
लय दिवसानं आपल्या दोघांची गाठ पडली.
मग माझी दोन लेकरं कुठं होती?
माझ्या बायकोपाशी होती होती होती.
होती का नाही? मी काय म्हणलं, बाप बरा आहे का, आई बरी आहे का, दादा बरा आहे का, आणि तुझी बायको आणि तुझ्या बायकोपाशी सोडलेली माझी दोन पोरं, असं इकूप करून म्हणलं तुझी बायको माझी लेकरं बरी आहे ती का?
काय म्हणला? बाप बरा आहे का, आई बरी आहे का, दादा बरा आहे का? बर,
तुला वेगळं वाटलं नालाय का?
मी म्हणतोय
तुला दवाखान्यात करंट देऊन आणला काही केसावर झाली ती बाग.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
आपुलकीपणा असला पाहिजे.
मग येडा आहे काय?
तो आपुलकीपणानं बोलला का नाही? हे बोलला का नाही?
अरे तुझ्या घरात माझ्या घराला कधी वेगळं समजलंय का?
समजलंय का?
कवाच नाही.
हा
माझ्या घरची भाकर तुझ्या घरची भाजी मिळून आपण जेवण करतो.
केलं का नाही?
तुझ्या घरचा तांब्या माझ्या घरचं पाणी मिळून आपण पाणी पितो.
केलं का नाही?
<laughs> काय चुकीचं आहे?
बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. आपुलकीपणा माणसामध्ये असला पाहिजे.
असला पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
एखादा जर पाहुणा आपल्या गावात आला तर त्याला आपण काय सांगतो?
आला आपुलकीपणानं
काय सांगतो? ही जमीन जुमला, ही बंगला, ही गाडी, ही बाप.
माझा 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 हे बाप पेट पडू दे की भाड्या तुझा तिकडे
आपुलकीपणा कुठे गेला तुझा?
खायला. हा वन समोर ही मार खायला
नको आता तर आवाज यायलाय कानात.
लगा काय नालायक माणूस आहे रे लागा.
काय झालं?
अरे पण मी मुंबईला आल्यावर काय केलं मला विचार ना.
आयला मुंबईला गेल्यानंतर तिथं मुंबईमध्ये काय केलं?
येडाय काय लागा, लय मोठा बिझनेस चालू केला.
काय लय मोठा म्हणजे?
हा लय मोठा बिझनेस.
अरे पण नेमका कंपनी पिंपनी कुठली टाकली असेल ना तू?
जा जा
काय कुत्री जावलात आहे का गाढवाची?
छे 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 हा छे छे
छे छे म्हण की मला वाटलं गाढवा राखाय जात होता का काय?
मोठा व्यवसाय चालू केला.
मोठा आहे मुंबईमध्ये.
हा
अरे अरे अरे, मग
आख्या मुंबई आखी मुंबई माझ्याकडे होती.
आखी मुंबई तुझ्यापाशी होती.
हा कुणी पण हाक मारून मला घ्यायचं,
बरं, कुणी पण हाक मारायचं आणि तुला घ्यायचं, म्हणजे मालकाशिवाय बोलतच.
ओ मालक इकडे या म्हणायचं. बोलतच नव्हती.
अरे पण नेमका उद्योग कशाचा केला?
भांगार गोळा करायचा,
भांगार गोळा करायचा. लय मोठा मुंबईमध्ये मालक होतो मग, आणि सगळे म्हणायची ओ मालक इकडे हा, म्हणजे भंगार गोळा करायला म्हण की, असं म्हण की.
कचरा न्यायला. हा हा मग मी काय केलं, बक्कळ पैसा कमवला
काय केलं? भंगारच्या धंद्यावर भरपूर पैसे कमवलं.
आणि मुंबईमध्ये ठाण्यात जागा घेतली पाच एकर.
ठाण्यात पाच एकर जागा घेतली.
हा पाच एकर जागा घेतली.
ये पाच पन्नास देवा.
आता काल झालोय पोलीस स्टेशन वरनं.
हा
हा अंगार दुखायला लागले थोडं थोडं.
पोलीस स्टेशन वर ना बर पाच एकर जमीन घेतली आणि काय केली बाबा?
काल चालू या. पाच एकर जमीन घेतली. आयला विचार केला, आता इकडे इलेक्शन चालू आहे, लेख लेख भांडणा तंटाचा होतोय म्हणलं.
विचार केला मुंबईमध्ये लय बॉम्ब ही उडते तर तिकडं जायचं नसतं या,
बायका लेकरं गावाकडे ती गावाकडे गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
मग ती पाच एकर जमीन करायचं काय?
पाच एकर जमीन करायचं काय?
डोकं चालवलं.
वर पाय करून
हा मी डोंबाऱ्याचा आहे.
म्हणलं की डोकं चालवलं.
अरे अक्कल अक्कल
आकलीनं म्हण की का डोकं चालवलं म्हणलं, मुंबईमध्ये शिकला का काय?
अक्कल चालवली.
आकली न हुशार.
दोनशे रुपयाचा टावेल आणला मोठाच्या मोठा.
दोनशे रुपयाचा टावेल आणला
पाच एकर जमीन त्यामध्ये बांधली.
टावेला आई घातल्या.
हा आणली गावाकडं आणि हातरली गावाच्या कडेला.
बर म्हणजे ती पाच एकर जमीन टावेलात बांधून आणलेली हातरली.
गावाच्या कडेला हातरली. आता म्हणलं काहीतरी ह्यात पिकवावं,
बरोबर आहे. आता पाचच्या पाच एकर घेतली म्हणल्यावर काहीतरी पिकवलं पाहिजे.
त्यात कांद पेरलं.
हा आयला मग भरपूर पैसा मिळाला.
हा काय सगळी रताळी झाली.
काय
भाव गेला रे समजा, भाव गेला म्हणून मी काढून टाकले ती
म्हणजे शेतीमध्ये काय परवडा ना.
परवडना.
बर
पुन्हा आता म्हणलं विचार करावा, शेती लय भरपूर केली पण शेतीत परवडना,
शेतीमध्ये परवडा ना, काय करावं?
काय करावं? गावात गेलो ग्रामपंचायत मध्ये, बसलो खुर्चीवर असा पाय करून.
गावामध्ये गेला ग्रामपंचायत मध्ये, ग्रामपंचायत मध्ये.
हा त्यावर ग्रामसेवक आलं.
बर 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 बर. हा
मग मला मला नितीन हे काय असा बसला?
थांब थांब, कसा बसला खुर्चीवर? प्रिंटची खुर्ची होती का?
हा मला फॅन लावलं होतं दोन असं.
होय,
हा गार वाटत होतं, फॅन मध्ये बसलो होतो
जरा खुर्चीला बाक नव्हता काय?
खुर्चीला. वय माझा काही धागो करायचंय काय सांगायला लागली तेवढं तर तुला बसू परतीचा इकडे.
ना ना, कसा खुर्चीवर कसा खुर्चीवर बसला सांग. हा
मग ग्रामसेवक मला नितीन असा काय चितगती बसला सांग.
नितीन असा का बसला?
मी म्हणलं साहेब काय करायचं, पाच एकर जमीन मुंबईनं आणली पण काय त्यात करावं कळना,
साहेब काय करायचं? पाच एकर मुंबईवर जमीन आली पण त्यात पेरायचं काय?
काय करावं कळना.
बरोबर आहे.
मग मला साहेबानं सांगितलं एक काम कर, तू झाडं लाव म्हणली पाच एकर, तुला अनुदान द्यायला लावतो शेतातलं.
एक काम कर, पाच एकरात झाड आईला बरोबर आहे, झाडे लावा झाडे जगवा, शासनाचा नियम आहे.
हा शासनाचा नियम आहे.
बरोबर आहे.
मी पण काय केलं फाकडेनं, मागचा पुढचा विचार केला नाही, पाच एकर झाडं लावली.
काय केलं? बर पाचच्या पाच एकर झाडं लावली
दोन तीन एकर चांग दोन तीन वर्षी चांगली सांभाळली,
म्हणजे दोन तीन वर्ष चांगली सांभाळली.
पाच पाच दहा दहा फुटाची झाडं आली,
आईला दोन तीन वर्ष म्हणल्यावर चांगली मोठी झाली.
मोठी झाली झाडं.
बर बर.
गेलो पुन्हा ग्रामपंचायत मध्ये, तलाठी ग्रामसेवक पुन्हा ती काय म्हणायचं त्याच्यावरच असते ती काय काय म्हणते ती तहसीलदार साहेबांना आणलं.
गेला ग्रामपंचायत मध्ये. बर तहसीलदार. बर साहेबांना आणलं.
बघा म्हणली माझं पाच एकर शेत म्हणलं,
बघा माझं पाच एकर शेत,
पाच एकरामध्ये झाडं लावली ती.
पाचच्या पाच एकरामध्ये झाडं लावली.
साहेबानं काय केलं माहित आहे का?
काय केलं?
मला झाडापाशी उभा करायचं, फोटो काढायचा.
झाडापाशी उभा करायचं, फोटो काढायचा.
माझं वजनच वाढलं गेला का.
अरे पाचच्या पाच एकरात तू झाडं लावलेली,
आता विचार केला, म्हणलं मला मोठा पुरस्कार भेटणार.
ए, लय मोठा पुरस्कार मिळणार.
समजी झाडं लिहून घेतली, फोटो काढून घेऊन गेली.
बर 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 बर.
आणि दोन दिवसानं पाच पन्नास पोलीस गाड्या हे उई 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 करीत आल्या.
आ म्हणजे तुझ्या रानात
आता म्हणलं लय मोठा आपला पुरस्कार आहे.
लय मोठा पुरस्कार आहे.
माझ्या घराच्या कडेने पोलीस गाड्या, जहाच्या शेताच्या कडेने पोलीस गाड्या, वीस पंचवीस मला त्या जाळीच्या गाड्या आलत्या.
हा बर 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 बर.
कुणी हा हा मग सत्कार मोठा करण्यासाठी.
न्यायला न्यायला. अरे बाप रे.
आता म्हणलं आपला सत्कार लय मोठा होतोय.
आता लय मोठा सत्कार.
मला बोलून घेतलं, नितीन वाघे चला वराड आलंय.
नितीन वाघे वराड आले. बर बर.
हा लय आली होती ना.
पोलीस आहे.
हा बसलो गाडीत.
बर बर बर. बसला गाडीत.
काय सांगायचं सुश्या, नेलं की मला पोलीस स्टेशनला,
काय झालं? पोलीस स्टेशनला तुला नेलं.
कुत्रीवने मारलं,
अरे पण मारलं कशासाठी?
कुत्रीवने मारले, अंग दुखाले, माघारी आता आलोया.
पोलीस स्टेशनला नेऊन तुला कुत्र्याने मारलं.
हा
अरे पण झाडं लावली होती नेमकी तू कशाची?
गांजाची.
गांजाची झाडं लावली ती भाड्या. लगा तुला काही कळतं का नाही? आणि पाचच्या पाच एकरात झाडं लावले आणि माझा फोटो काढून नेलं आणि शंभर पोलीस आले म्हण. आला का काय तुला कळते का? गांजाची झाडं लावलं बरं सोडलं नाही तर तिथंच फाशी दिली असती तुला.
हायला मला काय माहिती.
अरे तुझं तसं झालं तसं माझं पण झालं.
हा
मी पण पुण्याला राहायला होतो.
लागलं बघा माझं ऐकून फुकटचं बोलायला.
ए?
गावाच्या बाहेर कुत्र माग लागलं तर घराकडे पळून जात या.
नाही नाही पुण्याला राहायला होतो.
हा बर
हा पुण्यात मी पण असा धंदा केला.
असा
होय लय पैसा कमवला.
बर.
बर्फाची फॅक्टरी टाकली. वत पाणी बर्फ तयार कर, वत पाणी बर्फ तयार कर.
हा अयो
हा असं डेफळच्या डेफळ करायचो बर्फ.
मोठेच्या मोठे मोठे मोठे
हो हा मोठे मोठे बर्फ करायचो,
हा मोठे मोठे
बर्फ तयार करायचो. हे पैसा कमवला, कोट रुपये कमवला.
बर्फात. हा
म्हणलं आता म्हणलं पुण्याला सोडायचं आणि गावाकडे जायचं.
बर गावाकडे निघाला.
निघालो गावाकडे. हा गावाकडे निघाला असताना नाही आम्ही पुण्याला नाही, आता इथं कार्यक्रमाला आलोया. आकाश भाऊ इथं. मग मी काय केलं माहितीये का?
हा हा
पैसे घेतले आणि गावाकडे आलो. आता म्हणलं गावाकडे पण येऊन काय करायचं?
काय करायचं माघारी?
परत अजून पुण्याला गेलो. हा तुझ्यासारखी पाच एकर मी पण जमीन पुण्यात घेतली.
बर ठेव का मग येताना कापड फाटलेली, ह्याला पॅन्ट नव्हती घ्यायला. आणि पाच काय बोला लागलाय का?
अरे पुण्याची फॅशन आहे.
हा असली कुत्र चावली बर
हो मग मग मी पण पाच एकर जमीन विकत घेतली, टाकली पाटकुळी की आणली गावाकडे.
जमीन घेतली. हो हे लागलं पुळ पाटपुळी टाकली म्हण पाच एकर जमीन. ह्याच्या आईच्या बीबीत गणपती.
मग तू मग तू टावेलाच कशी बांधली होती?
हा बरोबर आहे, आली असेल आली असेल मग.
पाटकुळी टाकली की आणली गावाकडे, घराच्या पाठीमागं हातरली.
हा चाय तुम्ही तसलंच केलं काय?
तू गावाच्या कडेला हातरली होती, मी घराच्या कडेला हातरली.
बर.
हा आणि तुला सांगतो म्हणला आता काय तर उद्योग केला पाहिजे ह्याच्यात.
हा बरोबर आहे की.
लावला की ऊस,
पाच एकरात.
पाचच्या पाच एकरात ऊस लावला, पण पाण्याची अपघात, आंघोळीचं पाणी तिकडे ऊसाकडे सोडायचं.
बर बर. आणि त्या आंघोळीच्या पाण्यावर ऊस आलता का पाच एकरात?
अरे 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 एका वर्षात ऊस तुऱ्याला आला.
तुझ्या आंघोळीच्या पाण्यानं
मग काय, उठलं की आंघोळ, झोपलं की आंघोळ, उठलं की आंघोळ, झोपलं की आंघोळ.
लगा अंगाचा वास उठलाय, वीस वीस दिवस आंघोळ करतो खरं.
तसं म्हणू नको, येड्या कार्यक्रमामुळे आंघोळ करायला मिळाला नाही. हा
त्या फक्तावर लाईट घालवली आणि अंधारची चालू केलं.
नाही नाही, अशीच लाईट घालवा म्हणजे आंघोळीचं ध्यान येत नाही.
हा
अशी पाच एकरात ऊस लावला, ऊस तुऱ्याला आला.
पाच एकरात ऊस लावला. हा आता ऊसकुडी बोलवली पाहिजे
आता ऊस तोडला पाहिजे, तोडला पाहिजे. उठलो, गाडीला किक मारली आणि गेलो कारखान्यावर.
कारखान्यावर.
कारखान्यावर गेलो, गेल्या गेल्या चेअरमन उठलं आणि मला म्हणलं सुशांतराव का आला?
हा
मी म्हणलं अहो माझ्या ऊस तोडी म्हणजे माझ्या ऊसाला ऊस तोडी पाठवा.
ऊस तुडी लावा.
हा त्यांनी लागा म्हणले जावा, म्हणले आजच्या रात्रीच रा पाठवतो.
हा बर.
गेलो घरी, मस्तपैकी जेवण केलं आणि झोपलो.
हा
लगा सकाळी कालवाच ऐकू यायला लागली.
हा ऊस तुडी आली असतेली माणसं.
शंभर गाड्या आणि शंभर कुयटी पाठवली माझ्या ऊसाकडे.
बरोबर आहे बरोबर आहे.
तिकडे बघू नको,
नाही जरा ऊस तुडीत गेल्या दिसायला लागला.
मी ऊस तोडीतला जाईल तुला सांगतो आता.
हा
शंभर गाड्या आणि शंभर कुयटी माझ्या ऊसाच्या कडेने आली.
बर.
लागली की ऊस तोडायला.
हा
ऊस तोडल्या, पाचशे गाडी ऊस झाला.
बर.
पाचशेच्या पाचशे गाड्या भरल्या ऊसाच्या, निघाल्या कारखान्याच्या दिशेने.
हा हा गेल्या.
अशा कारखान्यावर गेल्या, पहिलीच गाडी काठ्यावर गेली, अशी मुळी उचलली आणि कारखान्यात टाकायला लागली.
हा उचलली. बर.
तेवढ्यात कारखाना बंद पडला. लय वाईट झालं.
गप गप रडू नको. आप कोणी तोंडाची आहे ना आलाय का?
तुझ्या आईनं तुझ्या आईनं रडलं होतं का? गप गप रड.
हा मग
तेवढ्यात मला तिथनं मॅनेजरचा फोन आला.
आता पहिलीच गाडी नाही असला अपशकुनी तोंड गेल्यावर कशाला तिथे कारखाना राहील? मेहरबानगी जाळला नाही.
पहिलीच गाडी पहिलीच असं मुळे उचलली की कारखान्यात टाकायला, कारखानाच बंद पडला.
कारखान्यात टाकला. बर.
तेवढ्यात मला तिथनं चेअरमनचा फोन आला.
फोन आला.
म्हणले सुशांतराव तुमच्या गाड्या सगळ्या येऊन इथं थांबलेत, पण कार कारखाना बंद पडलाय.
सुशांतराव शंभर गाडी ऊसाची थांबली पण कारखाना बंद पडलाय.
आता म्हणलं करायचं काय? गेलो कारखान्यावर, समक्ष जाऊन बघितलं, खर खरंच कारखाना बंद पडला.
हा कारखाना बंद. बर.
मग म्हणलं कधी चालू होईल?
हा
ते म्हणले इलेक्ट्रिक वस्तू आहे, कधी चालू होईल कधी बंद पडेल काय सांगता येत नाही.
हा
बरं आता करायचं काय?
तो
पाचशेच्या पाचशे गाड्या तिथं लावून होत्या कारखान्यावर. आता ऊस तर वाळून जाईल म्हणलं.
बरोबर आहे. हा तो आखली नमस्कार.
म्हणलं करायचं काय? अरे मी पण नाही तुझ्यासारखं डोकं चालवलं.
हा आता तो काय वर करून चालवलं.
हा हा मी सांगोलच्या बाजारात गेलो.
हा इंडिका घेऊन,
हो गाडी घेतली चार चाकीन सांगोलच्या बाजारात गेलो.
इंडिका घेऊन.
हो इंडिका गाडी घेऊन गेलो, उतरलो बैलाच्या बाजारात.
बर. हा बर.
हा, इकडे तिकडे बघितल्या, पाचशे म्हशी विकत घेतल्या मी पण.
हो, किती?
पाचशे म्हशी विकत घेतल्या.
म्हणजे ती पाचशे म्हशी घेतल्या.
हो.
बर.
आता पाचशे म्हशी गावाकडे न्यायच्या म्हणल्यावर याला गाड्या किती लागतील?
पाच पन्नास गाड्या लागणार.
लागणार का नाही?
होय की.
पैसे कुठलं घालवायचं? एक तर ऊसाची असं अवस्था झालेली.
हा, बरोबर आहे.
मी पण काय केले माहिती का?
हा,
पाचशेच्या पाचशे म्हशी घेतलेल्या तशा घातल्या इंडिकेत.
मागच्या तिकीट बसल्या असतेल्या.
अरे पॅकच केली गाडी.
हा, दरवाजा लागत होता का ढकलून लावला?
हा, अरे सगळंच लावून बरोबर बसलो आणि मला बसायला जागा नव्हती, मी आपल्या वर बसलो.
हा, इंडिकाच्या मसराज घालून ड्रायव्हर कुठे पाठीमाग बसला होता काय?
हा, इंडिका मसरा आत घातले. ड्रायव्हर रेडकू होत, रेडकू.
बर.
त्याला वरनं मी दिशा दाखवायचो,
हा हा,
असं लगेच गाडी वळवायचं.
हमा करून
हा,
हमा.
लगेच इकडे गाडी वळवायचं.
हा,
तसं करत करत गा घरी पाचशे म्हशी आणल्या, इकडे तिकडे सोडल्या, बोलवल्या पाचशे पाचशे ट्रका गाड्या उसाच्या माघारी बोलवल्या आणि कामगार पण बोलवलं.
बर. हा, माघारी. बर बर.
ते पाच पन्नास कामगार बोलवलं.
हा,
त्यांना सांगितलं ही अख्खीच्या अख्खी गाडी मसराला चारायची.
मसराला चारायची.
उचलली पिंडी की टाकली मसराला, जशी पिंडी टाकल तशी मागं साखर तयार.
हा हा हा, मागे साखर तयार. म्हणून पाचशे पैसे आणले होत्या काय? पुढे ऊस खाऊ घालून मागे रस काढत होता काय?
आणि मग मग तुझी गांजी झाडी कशी उगवली होती?
लका ना लागलाय बोलायला इथं रे. उषा ते जाऊ दे सोड, मागापासून चहा आणून दिल्याला कुठे गेला विचार.
हो, चहा ना आता आणते ती चहा येते ती.
हो, चहा आणून द्या म्हणा त्यांना.